मी संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील आदिवासी समाज बांधव या ठिकाणी अमरावती शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे इरविन चौकातला, त्या ठिकाणी हारार्पण करून जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चा काढलेला आहे. मोर्चाचा जो उद्देश आहे तो असा की या देशामध्ये ज्या देशातील सर्वोच्च संविधानिक पदावर विराजमान असलेल्या महिला आहेत, त्या राष्ट्रपती महामहिम आदिवासी महिला आहेत द्रौपदीजी मुर्मूजी, त्या तिन्ही दला दलांच्या सेनाप्रमुख आहेत आणि त्या अत्यंत शक्तिशाली महिला आहेत. असं असताना त्यांचं जेव्हा अभिभाषण या ठिकाणी झालं बजेटवरती, तर ते अभिभाषण झाल्यानंतर खरं तर त्यांचा सन्मान सगळ्यांनी ठेवायला पाहिजे होता, परंतु त्यांच्या अभिभाषणानंतर या देशातल्या सर्वात जुन्या पक्षाच्या ज्या नेत्या आहेत, काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी आणि रा राहुल गांधी, या नेत्यांनी आमच्या महामहिम महिला राष्ट्रपती ज्या द्रौपदीजी मुर्मू यांचा अपमान केलेला आहे. त्यांना पुअर लेडी म्हणून, म्हणजे आदिवासी महिला आहे म्हणून तुम्ही तिला बिचारी किंवा गरीब महिला म्हणता, म्हणजे सर्वात शक्तिशाली महिला असताना तिला तुम्ही कमजोर म्हणता, याच्या विरोधात संपूर्ण आदिवासी समाज एकजूट झालेला आहे आणि म्हणून राहुल गांधी आणि सोनिया गांधींचा यांचा निषेध करण्यासाठी आम्ही एकजूट झालेलो आहे. त्याबरोबरच महत्त्वपूर्ण आमच्या काही मागण्या आहेत की या अमरावती जिल्ह्यामध्ये ज्या वरुड, मोर्शी, अचलपूर आणि चांदूर बाजार तालुके आहेत, या ठिकाणी पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या असलेले आदिवासी गावं आहेत, ग्रामपंचायती आहेत, त्यांना पेसा कायदा लागू झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि अमरावती शहरामध्ये जे आमचं धारणीचं एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचं कार्यालय आहे ते शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आलं पाहिजे. आणि वरुडमध्ये जे मुलामुलींचं वसतिगृह आहे ते मंजूर झालेलं आहे बांधकाम, सार्वजनिक त्याचं जे वसतिगृहाची बिल्डिंगचं बांधकाम मंजूर झालेलं आहे, परंतु ते वसतिगृह शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर खेड्यागावात उभारलं जात आहे. आमची मागणी आहे की शहरातील सोयीसुविधांचा लाभ आम्हाला झाला पाहिजे, आमच्या मुलांना झाला पाहिजे, म्हणून ते शहरामध्ये किंवा शहराला लागून असलेल्या ठिकाणी ते वसतिगृह उभारलं जावं. आणि